Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
यावल तहसील कार्यालयामध्ये विविध ठिकाणी अवैध गौण वाहतूक करताना पकडण्यात आलेल्या वाहनांची आरटीओ प्रशासनाकडून मूल्यांकन करीत तपासणी करण्यात आली. वाहन मालकांनी वेळेत दंड न भरल्याने या वाहनांचा लिलाव केला जाणार आहे. आरटीओचे पथक तहसीलमध्ये आल्यानंतर त्यांनी पंधरा वाहनांची मूल्यांकनासंदर्भामध्ये चाचणी केली. लवकरच मूल्यांकन प्राप्त झाल्यानंतर या वाहनांचा लिलाव होईल. पंधरा वाहनांचा लवकरच होणार लिलाव. यावल तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांच्या मार्गदर्शनाखाली महसूलच्या गस्ती पथकाने विविध ठिकाणी अवैध गौण खनिजाची वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करीत डंपरसह ट्रॅक्टर पकडले होते. पकडण्यात आलेल्या या वाहन मालकांना वेळेवरच दंडाची नोटीस देण्यात आली. मात्र यातील पंधरा वाहन मालकांनी अद्यापही दंड न भरल्याने पंधरा वाहनांच्या लिलावासंदर्भामध्ये तयारी केली जात आहे. महसूल सहाय्यक सुदाम नागरे यांनी पंधरा वाहनांची यादी तयार करून जळगाव आरटीओकडे पाठवली. मूल्यांकनासाठी वाहनांची पाहणी करण्यासाठी यावल तहसील कार्यालयामध्ये जळगाव आरटीओ मधून मोटर वाहन निरीक्षक चेतन चकोर, मोटर वाहन निरीक्षक राहुल काळे, लक्ष्मण आगलावेसह पथक दाखल झाले. या पथकाने वाहनांची मूल्यांकनासंदर्भात चाचणी केली. लवकरच जळगाव आरटीओ यांच्याकडून अधिकृत मूल्यांकन प्राप्त होईल आणि त्यानंतर यावल तहसील कार्यालयामध्ये डंपर ट्रॅक्टरसह विविध पंधरा वाहनांचा लिलाव होणार आहे. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.